नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण Sankalit Mulyamapan 1 सत्र 2025-26 वर्ग आठवी विषय मराठीचा पेपर अभ्यासणार आहोत. पेपरमध्ये बघा, प्रश्न पहिला आहे तोंडी चाचणीचा. खालील जाहिरात वाचा व त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे द्या. बघा, इथे तुम्हाला एक जाहिरात दिलेली आहे आणि त्यावर आधारित काय प्रश्न दिलेले आहेत, तर तुम्हाला या जाहिरातीवर आधारित परीक्षक प्रश्न विचारू शकतो. तर अशा प्रकारचे प्रश्न पहिल्याचे प्रश्न आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे 2, खालील दिलेल्या सूचनानुसार कृती करा. इथं बघा, तुम्हाला एक पॅराग्राफ दिला, त्या पॅराग्राफ आधारित मग तुम्हाला पुढे 3 प्रश्न दिलेले आहेत आणि या प्रश्नांवर तुम्हाला गुण पण दिलेले आहेत. तर हे तोंडी पेपर आहेत. आता आपण बघू लेखी चाचणी. नंतर आहे बघा लेखी चाचणी, प्रश्न तिसरा, खालील परिच्छेद वाचा व त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. एकूण गुणाचा तुम्हाला एक परिच्छेद दिला आहे आणि परिच्छेद दिल्यानंतर प्रश्न दिला आहे. प्रश्न तिसरा अ मध्ये बघा, चौकट पूर्ण करा. एक गुणाकरिता डोंगर दऱ्यातून मनसोक्त भटकणारा कोण, तर त्या रिकामी जागेमध्ये कोण येणार, तर पॅराग्राफमध्ये दिलेला आहे डोंगर दऱ्यामधून मनसोक्त भटकणारा कोण आहे, तर लिओनार्दो. बघा लिओनार्दो दिलेला आहे. नंतर प्रश्न तिसरा आ, खालील घटनेचे परिणाम लिहा. एक गुणासाठी हा प्रश्न आहे. घटना लिओनार्दो निसर्गामध्ये राहिला, तर त्याचा परिणाम काय झाला, तर परिणाम काय झाला, लिओनार्दो निसर्ग चित्रकार झाला. त्यानंतर प्रश्न ई, लिओनार्दोच्या कलेला त्याच्या वडिलांचा नकार नव्हता, हे उतारात कोणत्या वाक्यातून स्पष्ट होते, ते वाक्य लिहा. तर बघा, उतार्यामध्ये एक वाक्य दिलं आहे, त्याचे वडील कशाचे चित्र काढतो असं म्हणून कधीही त्याला रागावले नाही, तर हे वाक्य आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे का दिल्या, लिओनार्दो निसर्गात कोणत्या गोष्टीचे निरीक्षण करून त्यावर प्रयोग करत असे, तर आपले चित्र खरीखुरी वाटावे म्हणून. प्रश्न तिसरा ई, का ते लिही, लिओनार्दो निसर्गातील कोणत्याही गोष्टीचे निरीक्षण करून त्यावर प्रयोग करत असे, तर का, तर उत्तर आहे आपले चित्र खरीखुरी वाटली पाहिजे म्हणून. त्यानंतर प्रश्न आहे उ, तुझा आवडता छंद कोणता, तो छंद जोपासण्यासाठी तू कोणकोणते प्रयत्न करतो, ते 2-3 वाक्यात लिहायचं आहे आपल्याला. बघा, इथं आपला आवडता छंद लिहायचा आहे, हे आपल्याला स्वतःच्या अधीन लिहायचं आहे. तर तुम्ही तुमचा जो आवडता छंद आहे तो लिहू शकता. आपण लिहिलेला आहे, माझा आवडता छंद आहे गाणं गाणे. मी रोज सकाळी लवकर उठून गाणं गाण्याचा सराव करीत असतो. चित्रपटातले गाणे ऐकतो, गाणे म्हणतो. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहू शकतो. त्यानंतरचा प्रश्न चौथा, रस्त्यावरून जाताना घ्यावयाची काळजी या विषयावर आई व मुलगा यांच्यामध्ये होणारा संवाद आपल्याला लिहायचा आहे. आई आणि मुलाचा संवाद दिलेला आहे, 5 मार्कासाठी हा प्रश्न आहे. तर बघा, आई रस्त्यावरून जाताना नेहमी डाव्या बाजूने चालावे, आई म्हणते. मुलगा म्हणते हो मला माहीत आहे आई. त्यानंतर आई म्हणते कसं काय तुला माहीत, तर मुलगा म्हणतो आमचे सर सांगितले आम्हाला. आई म्हणतो पुन्हा काय काय सांगितले तुमच्या सरांनी. मुलगा म्हणतो रस्ता नेहमी झेब्रा क्रॉसवरूनच ओलांडावे, आई म्हणते, हो, नेहमी आजूबाजूला बघूनच चालावे. मुलगा म्हणतो, म्हाताऱ्या लोकांना रस्ता ओलांडण्यास मदत करावे. आई म्हणते, अगदी बरोबर. मुलगा काय म्हणतो, हे सर्व आम्हाला सरांनी सांगितले. तर अशा प्रकारे आपण एक संवाद तयार करू शकतो. नंतर आहे प्रश्न पाचवा, 6 गुणांसाठी खालील परिच्छेद वाचा व त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहा. तर बघा, आपल्याला एक परिच्छेद दिलेला आहे आणि त्यावर आधारित प्रश्न दिले आहेत. तर प्रश्न बघू आपण. अ, एका वाक्यात उत्तरे लिहा. बालनाट्य स्पर्धेत किती शाळांनी सहभाग घेतला होता? तर परिच्छेदामध्ये दिलेला आहे, बालनाट्य स्पर्धेत एकूण 10 शाळांनी सहभाग घेतला होता. रियाला प्रथम क्रमांकाचे बक्षीस कशासाठी जाहीर केले? तर परिच्छेदानुसार उत्कृष्ट अभिनय म्हणून रियाला प्रथम क्रमांकाचे बक्षीस जाहीर झाले. प्रश्न आ, रियाच्या यशामुळे कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या ठरल्या ते लिहा. तर आपण लिहिलं आहे, सरांनी रियाचा आत्मविश्वास वाढवला. यश प्राप्तीसाठी आत्मविश्वास महत्त्वाचा असतो. ह्या गोष्टी रियासाठी महत्त्वाच्या ठरल्या. ई, रियाच्या अनुभवातून विद्यार्थी म्हणून तुला काय शिकायला मिळेल ते स्वतःच्या शब्दात लिहा. तर बघा, आपल्या अंगी असलेले कलागुण आपण लपवून न ठेवता आत्मविश्वासाने ते कलागुण अवगत करावे, त्यामुळे आपल्याला यश नक्कीच प्राप्त होतो. अशा प्रकारे आपण या प्रश्नांची उत्तरं लिहू शकतो. नंतरचा प्रश्न आहे बघा, प्रश्न सहावा, खाली दिलेल्या सूचनानुसार कृती करा. 4 गुणांसाठी प्रश्न आहे. यामधील अ आहे, चौकोनात दिलेली म्हण ओळखा व लिहा. 1 मार्कासाठी हा प्रश्न आहे. यामध्ये बघा, मोरोली घ चुरी चा घ ती अशा प्रकारचा बघा इथं चौकटात अक्षर दिल्यात. यापासून कोणती म्हण तयार होणार? तर घरोघरी मातीच्या चुली. वरील चौकोनात दिलेल्या म्हणीच्या योग्य अर्थाच्या पर्यायासमोर राईट अशी खूण करा. तर बघा, आपण जे म्हण बघितलं त्याचा योग्य अर्थ काय होईल? तर पर्याय आहे प्रत्येकाच्या घरी मातीच्या चुली असणे, पर्याय 2 आहे सगळीकडे गरिबी असणे आणि पर्याय 3 आहे सर्वत्र सारखी परिस्थिती असणे. तर याचं बरोबर उत्तर काय? तर पर्याय 3 सर्वत्र सारखी परिस्थिती असणे, म्हणून आपण इथं राईट क्लिक केलेलं आहे. नंतर आहे आ, थांबला तो संपला या सुवचनाचा अर्थ लिहा 1 गुणासाठी. तर आपण त्याला जीवनात सतत प्रयत्न करत राहणे आवश्यक आहे. जेव्हा आपण थांबतो किंवा हार मानतो तेव्हा आपली प्रगती थांबत असते. ई, कानात प्राण आणून ऐकणे या वाक्यप्रचाराचा अचूक अर्थ ओळखा व योग्य पर्यायाला गोल करा. पर्याय ए आहे कानात जीव आणणे, पर्याय 2 आहे लक्षपूर्वक ऐकणे आणि पर्याय 3 आहे कानात सांगणे. तर याचं योग्य उत्तर आहे लक्षपूर्वक ऐकणे. त्यानंतर प्रश्न सातवा आहे, आपल्याला एक कविता दिली आहे आणि या कवितावर आधारित काय प्रश्न दिले आहेत ते प्रश्नांची उत्तरं आपल्याला लिहावायचे आहेत. 7 गुणांकरिता प्रश्न सातवा आहे. तर बघा, अगोदर ही कविता व्यवस्थित वाचून घ्या. कविता वाचल्यानंतर आपल्याला प्रश्न सोडवायचे आहेत. सातव्यामधील अ आहे, वरील कवितेत कशाविषयी वर्णन आले आहे ते लिहा. तर वरील कवितेमध्ये बघा विज्ञान युग किंवा विज्ञान क्रांतीविषयी वर्णन आलेले आहे.
त्यानंतर प्रश्न सातवा आ, नवसूर्य या शब्दातून कवीला अभिप्रेत असलेला अर्थ कोणता? तर पर्याय ए आहे नवीन दिवस, पर्याय 2 आहे नवीन आशा आणि पर्याय 3 आहे नवीन सूर्य. तर याचं बरोबर उत्तर आहे नवसूर्यचा कवितेनुसार नवीन आशा. त्यानंतर प्रश्न सातवा ई, वरील कवितेतील यमक जुळणारी कोणतेही एक शब्दाची जोडी लिहा. तर बघा, वरील कवितेमध्ये असे यमक जुळणारे बरेचसे शब्द आहेत, आपण त्यामधला एक शब्द लिहिला आहे, झळकतो, बहरतो अशा शब्दांच्या आपण विविध जोड्या लिहू शकतो. प्रश्न सातवा ई, खालील अर्थाच्या कवितेतील ओळी व प्रश्न सातवा ई, खालील अर्थाच्या कवितेतील ओळी शोधा व लिहा. बघा, आपल्याला कवितेतील ओळ्यांचा अर्थ दिलाय, तर तो अर्थ नेमका कोणत्या ओळीचा आहे ते लिहावायचं आहे. तर पहिली ओळ आहे आपली, तर बघा पहिला आहे, प्रतिकूल परिस्थितीवर मात करून शून्यातून नवीन जग निर्माण करण्याची जिद्द आमच्यात आली आहे. तर असा अर्थ कोणत्या ओळीतून प्राप्त होतो? तर बघा, कवितेमधील ओळ आहे, शून्यामधून विश्व उभारू जिद्द असे भव्य, या ओळीतून वरील अर्थ प्रेरित होतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, नवचैतन्य मनामनात स्फुरण पावल्यामुळे सगळी दुर्बलता नाहीशी झालेली आहे. तर अशी कोणती ओळ आहे ज्याचा अर्थ या प्रकारे होतो? तर बघा, कवितेतील ओळ आहे, नवी चेतना अंतरी स्फुरली दुबळेपणा गेले, ही कवितेतील ओळ आहे. त्यानंतरचा प्रश्न सातवा उ, विज्ञानाच्या प्रगतीमुळे आपल्या जीवनात झालेले सकारात्मक बदल याविषयी 3 ते 4 वाक्य लिहावयाचे आहेत. तर बघा, विज्ञानामुळे आपल्या जीवनामध्ये काय काय बदल झाले ते आपल्याला थोडक्यात लिहायचे आहे. तर बघा, आपण विज्ञानाच्या प्रगतीमुळे अनेक आपल्या रोगांवर नियंत्रण झालेले आहेत, अनेक आजारांवर औषधी मिळाल्या आहेत, अनेक प्रभावी औषधांच्या शोधांमुळे रोगांवर नियंत्रण मिळत आहे. विज्ञानामुळे संगणका आलेले आहे, संगणकामुळे आपण खूप सारे कामं खूप सोप्या पद्धतीने आणि जलद गतीने करू शकतो. त्याविषयी थोडक्यात माहिती लिहू शकतो. मोबाईलचा वापर म्हणा. त्यानंतर बघा, आपण ऑनलाईन पैसे ट्रान्सफर करू शकतो आणि ऑनलाईनवर बरेचसे कामं करता येते. तशा प्रकारचे आपण या गोष्टी इथं लिहू शकतो. प्रश्न आठवा, निसर्ग आपला खरा मित्र या विषयावर खाली दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे 8 ते 10 वाक्यात निबंध लिहायचा आहे. 6 गुणांकरिता हा निबंध आहे. दिलेले मुद्द्यात निसर्गाचे महत्त्व, आनंद, शुद्ध हवा, आरोग्यदायी वातावरण, रक्षण, आपली जबाबदारी आणि संदेश अशा प्रकारचे मुद्दे दिले. त्या मुद्द्यांना धरून आपल्याला एक निबंध लिहावायचा आहे. निबंध आपण लिहिला आहे. निसर्गाचे महत्त्व अमूल्य आहे. तो आपल्याला जीवन जगण्यासाठी आवश्यक सर्व गोष्टी पुरवतो. शुद्ध हवा, पिण्यासाठी पाणी मिळते, जे आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. निसर्गाच्या सानिध्यात राहिल्याने आपल्याला आरोग्यदायी वातावरण लाभते. निसर्गाचे रक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे. आपण झाडे लावावे, पाण्याचा जपून वापर करावा, पर्यावरणाची हानी करू नये. निसर्गाला जपणे म्हणजे स्वतःला जपणे होय. अशा प्रकारचा संदेश आपण या निबंधामधून देऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण निबंध लिहिलेला आहे. थोडक्यामध्ये हा निबंध 6 मार्कासाठी होता.
त्यानंतर प्रश्न 9वा, तुमच्या शाळेमध्ये उन्हाळी सुट्टीत हस्ताक्षर सुंदर करूया हे 10 दिवसांचे शिबिर आयोजित केले आहे. त्यात तुम्हाला सहभागी करून घेण्याची विनंती करणारे पत्र वर्ग शिक्षकांना लिहायचं आहे. 5 गुणांसाठी हा प्रश्न. तर बघा, पत्र आपण लिहिलं आहे. प्रतिमाने वर्ग शिक्षक किंवा वर्ग शिक्षिका, तुमची जर वर्ग शिक्षक शिक्षक वर्ग शिक्षक तर वर्ग शिक्षक लिहा, शिक्षिका असेल तर वर्ग शिक्षिका लिहा. इयत्ता 8वी. त्यानंतर आपल्या शाळेचे नाव लिहायचं, विषय लिहायचा, विषय लिहायचा, हस्ताक्षर सुंदर करूया या शिबिरात सहभागी करून घेण्याबाबत आदरणीय गुरुजी गुरुमाय, मी आपलं नाव लिहायचं आहे. वर्ग 8वीतील विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी आहे. आमच्या शाळेत उन्हाळी सुट्टीत हस्ताक्षर सुंदर करूया हे 10 दिवसाचे शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. तरी कृपया आपण मला या शिबिरामध्ये सहभागी होण्याची परवानगी द्यावी, ही नम्र विनंती. आणि ही नम्र विनंतीच्या खाली आपल्याला आणि ही नम्र विनंतीच्या खाली आपले नाव आणि वर्ग लिहावायचे आहे. यामध्ये तुम्ही जास्तीचे पॉईंट पण लिहू शकता, पण जागा अभावी आपण थोडक्यामध्ये हे पत्र लिहिलेलं आहे. प्रश्न 10, खाली दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे कथा लिहा व योग्य शीर्षक द्या. 5 गुणांसाठी आपल्याला एक कथा दिली आहे. तर कथेचे मुद्दे आहेत: 2 मित्र, जंगलातून प्रवास, अचानक अस्वल समोर येणे, पहिला मित्र पटकन झाडावर चढणे, दुसरा मित्र झाडावर चढण्यास असमर्थ, जमिनीवर पडून राहणे, अस्वलाचे त्याचे हुंगणे, निघून जाणे, झाडावरचा मित्र खाली येणे, अस्वलाच्या बोलण्याबाबत विचारणे, मित्राने उत्तर देणे. तर अशा प्रकारची बघा ही कथा आपण लहानपणीपासून ऐकलेली आहे आणि आपण बरेचदा एकमेकांना मित्रांना सांगितली पण आहे. तर तेच कथा आपण लिहावायच्या. तर आपण कथा लिहिली आहे. रमेश आणि सुरेश दोघे मित्र होते. ते कामानिमित्त जंगलातून प्रवास करीत होते. जंगलातून जात असताना अचानक एक मोठे अस्वल त्यांच्या समोर आले. रमेश स्वतःचा जीव वाचवण्यासाठी झाडावर चढला, परंतु सुरेशला झाडावर चढता येत नव्हते. तो जमिनीवर निश्चित पडून राहिला व मेल्याचा सोंग केलं. अस्वल त्याच्या जवळ आले व त्याला हुंगले, म्हणजे त्याच्या शरीराला हुंगले, त्याच्या कानाजवळ त्याच्या चेहऱ्याला हुंगले व तो मेला आहे असे समजून निघून गेला. कारण सुरेशने काय केलं का, कारण सुरेशने आपला श्वास रोखून निश्चित पडून राहिले. नंतर रमेश झाडावरून खाली आला व म्हणाला, अस्वलाने तुझ्या कानात काय सांगले? तर सुरेश म्हणाला, जो संकटात सोडून जातो तो खरा मित्र नाही. अशा प्रकारे या कथेमधून आपल्याला बोध मिळतो. अशा प्रकारे आपण कथा तयार करू शकतो. नंतरचा प्रश्न 11वा, दिलेल्या सूचनेनुसार खालील कृती सोडवा. 6 गुणांकरिता प्रश्न 11वा आहे. त्यामधील अ आहे, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा व लिहा. त्याच्यातील पहिला वाक्य आहे, सई पुस्तक वाचते. तर प्रयोगाचे नाव लिहायचे आहे. तर बघा, सई पुस्तक वाचताय, सई पुस्तक वाचत आहे म्हणजे स्वतः ते वाचून राहिलेली आहे, म्हणून यामध्ये बघा कर्तरी प्रयोग येऊ शकतो. म्हणून इथं प्रयोग आहे कोणता येईल तर कर्तरी प्रयोग. आणि दुसरं वाक्य आहे, त्याने बैलाला बांधले. तर बघा, त्याने बैलाला बांधले म्हणजे तो का करून राहिला आहे, कर्म करून राहिला आहे, कोणावर, बैलावर, म्हणून इथं कर्मणी प्रयोग होईल. त्यानंतर आय, अधोरेखित शब्दांचे सामान्य रूप ओळखा व लिहा. 1 गुणासाठी हा प्रश्न आहे.
सायलीने प्राण्यांशी मैत्री केली, तर प्राण्यांशी अधोरेखित केलेला शब्द आहे प्राण्यांशी, तर याचं सामान्य रूप काय होईल? तर प्राण्यांशी या वाक्याचं सामान्य रूप काय होईल? तर प्राणी. त्यानंतर ई आहे खालील अधोरेखित शब्दांची विभक्ती ओळखावल्या. तर बघा इथे एक वाक्य दिलं आहे, संगीताचे वाद्य वाजू लागले. आपल्याला इथं विभक्तीचे नाव सांगायचं आहे. संगीताचे या शब्दाला अधोरेखित केला, तर बघा इथं संगीताचे चे हे प्रत्यय लागला आहे, म्हणून चे चाचीचे हे प्रत्यय लागल्यास कोणती विभक्ती येते? तर षष्ठी. नंतर ही आहे खालील तक्ता पूर्ण करा, 2 गुणांसाठी तक्ता दिला, आपल्याला शब्द दिला आहे देव अधिक आलय, म्हणजे ते संधी विग्रह आहे, तर त्यापासून कोणता शब्द तयार होईल? तर देवालय. आणि त्यानंतर बघा संधी विग्रहमध्ये आपल्याला झोपाळू दिला, तर त्याचा विग्रह कसा होईल? तर झोप अधिक आडू यापासून झोपाळू हा शब्द तयार होईल. तर अशा प्रकारे आपण Sankalit Mulyamapan 1 सत्र 2025-26 इयत्ता 8वी विषय मराठीचा पेपर बघितला आहे. तर या पेपरमधील आपण सर्व प्रश्न अभ्यासण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु बघा काय प्रश्नांचे उत्तर जर तुम्हाला चुकीचे वाटले असतील तर त्याच्यात काय दुरुस्ती करायची असेल तर तसे कमेंट करून सांगा. पेपरमधील उत्तर तुम्हाला समजले किंवा नाही समजले तसे पण कमेंट करा आणि अशा व्हिडिओकरिता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.